पहिली रेड आशिष कुऱ्हाडा आणि त्यांची गडी बाद करण्यात आलेली आहे, त्यांना पकडलं गेलेलं आहे. पहिला पॉइंट प्रीत वॉरियर्स. ईशांत आणि इकडे खूप सुंदर असा गडी बाद करण्यात आला. आरुष आपल्या शानदार रेड मध्ये होते, परंतु त्यांचा पण इकडे पकड झालेली आहे. एका मागोमाग एक ते आउट होत आहेत आणि पुन्हा तन्मय हे देखील आउट झालेले आहेत. प्रीतम काचरा बघूया आपल्या संघासाठी काय करतात. खूप सुंदर अशी रेड, पाय मारण्याचा प्रयत्न आणि श्रेयस यांच्या झोलीमध्ये. आयुष आणि त्यांनी खूप सुंदर असा रेड मारली आणि आपल्या संघासाठी पहिला पॉइंट. खूप सुंदर अशी रेड मारताना आयुष आणि पकडण्यास नाकामयाब कॅप्टन आशिष कुराडा. बघूया आपल्या संघासाठी काय करतात. मागच्या रेड मध्ये ते पकडले गेले होते, परंतु बघूया आणि आपल्या संघासाठी एक गुणांची कमाई. बघूया काय करतात ईशान, फुल कॉन्फिडन्स आणि खूप सुंदर असे लात मारण्याचे आणि हात मारून आशिष ठाकरे, सॉरी, आशिष कुराडा यांना बाद केलं. काय रे पोसे आपली खेळत.
10, 9, 8,
विशाल नांगू काय कर आपल्या संघासाठी?
6, 5, 4, 3.
या ठिकाणी R.K.FIGHTER'S थोडासा मागे पडताना बघूया.
इकडून तिकडं.
संघ मालक स्वतः या ठिकाणी आपल्या संघाला मार्गदर्शन करताना आणि या ठिकाणी विशाल एक तगडासा खेळाडू बाद झालेला आहे आणि R.K.FIGHTERवर लोड बसलेला आहे. बघूया R.K.FIGHTERची सर्व मदार या खेळाडूवरती आहे, आशिष कुऱ्हाडा. बघूया आपल्या संघासाठी अतिशय उत्कृष्ट असा गडी टिपण्यात यशस्वी, परंतु ठाकरे फायटर्स सॉरी प्रीत वॉरियर्स या संघाचा खेळाडू देखील या ठिकाणी गडी बाद करण्यात यशस्वी. बघूया या ठिकाणी आशिष आपल्या खेळाचं कौशल्य दाखवताना, त्याचबरोबर विजयश्री आपल्याकडे खेचून आणण्यासाठी प्रयत्न करताना या ठिकाणी ईशांत बोबा अतिशय उत्कृष्ट अष्टपैलू असा खेळ दाखवत आहे. बघूया तन्मय आपल्या संघासाठी, परंतु या ठिकाणी त्याची पकड करण्यात प्रीत वॉरियर्स यशस्वी झालेला आहे. प्रीत वॉरियर्स संघाचा स्वतः कर्णधार आदित्य या ठिकाणी चढाई करताना आणि एक गडी बाद करण्यात यशस्वी. या ठिकाणी प्रीत वॉरियर्स संघाचे संघमालक संजय ठाकरे आपल्या संघाला मार्गदर्शन करत असताना त्यांच्या संघाची थोडीशी लीड आहे. या ठिकाणी बघूया गौरव आपल्या संघासाठी काय करतोय, कारण आपला संघ खूपच पिछाडीवर आहे. या ठिकाणी प्रीत वॉरियर्स R.K.FIGHTER'S संघावरती भारी भारी पडताना दिसतो. या ठिकाणी बघूया आशिष कुऱ्हाडा आपल्या संघासाठी.
इकडे बोनस पॉईंट दे.
या ठिकाणी एक बोनसची कमाई कर आशिष. आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असे पकड श्रेयस. या ठिकाणी बघूया आशिष आपल्या संघासाठी काय योगदान देतोय. बघूया रुतेश. आणि या ठिकाणी आरुष ठाकरे याच्याकडून अतिशय उत्कृष्ट अशी पकड. या ठिकाणी RK फायटरचा संघ थोडासा आता गरम होतोय. बघूया आशिष ठाकरे, आशिष कुऱ्हाडा.
10.
या ठिकाणी ईशांत हा प्रीत वॉरियर संघासाठी एक्का असा खेळाडू आहे. या ठिकाणी थर्ड रेड आहे RK fighters.
Bonus मारला बस.
ईशांत. खूप सुंदर असे रेड ईशांत आपल्या संघासाठी खूप गुणांची कमाई करतायत, परंतु आरुष ठाकरे आणि बॅक होल्ड केलेला आहे खूप सुंदर असा आणि त्यांनी खूप सुंदर अशी पकड केलेली आहे. आणि बघूया राकेश आणि त्यांनी पहिला पॉइंट श्रेयस यांच्या नावात. बघूया काय करतात.
आणि खूप सुंदर अशी डाय आशिष कुऱ्हाडा. आणि इकडे सुपर टॅकल ऑन आहे. बघूया काय करतात आशिष कुऱ्हाडा. आणि 4 पॉइंट सुपर रेड आपल्या संघासाठी आशिष कुऱ्हाडा यांनी मारलेली आहे. ईशांत पुन्हा
ए लाईनमॅन, ए लाईनमॅन, अरे ओढा जण,
रेडसाठी जाताना लाईनमॅन लक्ष द्यायचे आहे.
ओढा जण आहे बाहेर, जरा साईडला कर ओढा जण.
ईशांत
पण म्हणजे एक बोलाचा.
आणि आशिष कुऱ्हाडा यांनी खूप सुंदर अशी डाय आणि पुन्हा एकदा ईशांत यांची पकड. राकेश बोबा बघूया काय करतात आपल्या संघासाठी आणि बोनस घेण्याचा प्रयत्न इकडून तिकडे आणि पुन्हा आपल्या मैदानात परत पडून होत आहे. बघूया काय करतात आपल्या संघासाठी इकडून तिकडे आणि बोनस घेण्याचा प्रयत्न. बोनस घेण्यास यशस्वी.
इकडे बोनस पॉईंट द्या.
बोनस त्याने आपल्या संघासाठी प्राप्त केलेला आहे आणि पुन्हा यशस्वीपणे आशिष कुऱ्हाडा यांनी आपल्या संघासाठी 2 गुणांची कमाई केलेली आहे. खूप सुंदर अशी रेड. श्रेयस बघूया काय करतात आणि खूप सुंदर अशी पकड करण्यात आलेली आहे. सुपर टॅकल ऑन आशिष कुऱ्हाडा ह्याच्यासाठी. बघूया आदित्य काय करतात, बघूया काय करतात इकडून तिकडे आणि
10, 9.
तुम्हाला दिसत
लात मारण्यास प्रयत्न, परंतु अयशस्वीपणे आपल्या संघात परत. आणि कॅप्टन आदित्य ठाकरे बघूया काय करतात.
तुम्ही बस.
खूप सुंदर अशी रेड. बघूया कॅप्टन आपल्या संघासाठी काय करतात आणि इकडे त्यांची पकड झालेली आहे, परंतु त्याआधी मला वाटतं आरुष हे लाईन बाद झालेले होते.
मला पडला होता.
बरोबर आहे.
आणि ईशांत बाद झाले आहेत. श्रेयस, खूप सुंदर अशी रेड त्यांच्याकडून बघायला मिळत आहे. बघूया काय करतात. खूप जोरात. आणि आरुष ठाकरे यांच्याकडून खूप सुंदर अशी पकड, खूप सुंदर अशी पकड करण्यात आलेली आहे.
अंको अंको.
आणि बघूया हा लोन बसतो की नाही. सुपर टॅकल लोन, परंतु आशिष कुराळा आणि खूप सुंदर रीती ईशांत. पुढची रेड आणि बोनस घेण्याचा प्रयत्न. शांत रीतीने रेड मारत आहेत. आशिष रेड मारण्यास तयार. बघूया काय करतात आणि बोनस मारण्याचा प्रयत्न. बघूया काय करतात. आणि मला वाटतं PRIT WARRIOR'S हे थोडेसे त्यांचा जोश थोडा कमी झालेला दिसतोय. आणि आरुष यांची पुन्हा एकदा शानदार अशी पकड, बॅक होल्ड. आणि R.K.FIGHTER'S यांना प्रशांत ठाकरे यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस त्यांना मिळालेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या मारायचे आहेत. आणि आशिष ठाकरे पुन्हा रेड मध्ये, बघूया काय करतात. सॉरी, आशिष कुराळा आणि रुतेश सुतार यांची खूप सुंदर अशी पकड करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आशिष कुऱ्हाडा अतिशय कर्णधाराला साजेशी अशी खेळी करताना या ठिकाणी पुन्हा
बाहेर बाहेर. बहुत बहुत अंकुश, बहुत बहुत पकड.
या ठिकाणी बोथ आउट.
नाही, बाहेर.
पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. या ठिकाणी प्रीत वॉरियर्स आशिषला संघाबाहेर ठेवण्यास यशस्वी. बघूया या ठिकाणी राकेश बोबा. बघूया, अतिशय धष्टपुष्ट असा खेळाडू.
आणि पुन्हा या ठिकाणी गडी बाद करण्यात राकेश यशस्वी झालेला आहे. राकेश संघात आल्यापासून संघाला उभारणी भेटलेली आहे.
5 मिनिट राहिला का?
राकेश राखीव खेळाडू होता, परंतु संघ मालक स्वतः राजेश यांनी या खेळाडूला 7 इन मध्ये करून संघ चे गुण पुढे नेण्यास त्यांच्याकडून मदत झालेली आहे.
पॉईंट सांग.
या ठिकाणी पुन्हा आशिष कुऱ्हाडा.
नाही, लीड नको सांगू, पॉइंट फक्त सांग. मिनिटा सांग ना, पॉइंट सांग.
ईशांत बघूया आपल्या संघासाठी काय करतात.
झाली कोडी की नाही, बाकी कोडी की सांग.
10, 9.
आपल्या संघ आशिष ठाकरे बघूया काय करतात.
Ashish Thackeray.
Super tackle on Ashish Kurhada आणि खूप सुंदर अशी लात मारण्याचा प्रयत्न आणि सुपर टॅकल ईशांत यांनी सुपर टॅकल यशस्वीपणे त्यांच्या हाती पार पडला आहे. ईशांत आणि आरुष यांची खूप सुंदर अशी पकड झाली होती, परंतु यशस्वीरित्या ईशांत आपल्या मैदानात परत. आणि राकेश बघूया काय करतात. आणि श्रेयस यांनी खूप सुंदर अशी पकड केलेली आहे.
डायरेक्ट पायात पायात पायात, डायरेक्ट डायरेक्ट पायात जा, पायात जा. अरे अरे, टाइम कमी आहे, पटापट रेड मार.
ईशांत आणि डाय मारण्याचे प्रयत्न होता परंतु अयशस्वी.
<laughs>
ईशांत आपल्या गळ्यात काय आहे ते काढून ठेवायचं आहे. विशाल बघूया काय करतात आपल्या संघासाठी. खूप सुंदर अशी रेड आणि इकडून तिकडे धावपळ करत आहेत, परंतु अयशस्वीरित्या आपल्या संघात परत. आणि सुपर टॅकल ऑन ईशांत बघूया काय करतात. आणि तन्मय ह्याच्याकडून अयशस्वी टॅकल. विशाल बघूया काय करतात.
खूप सुंदर अशी रेड, इकडून तिकडे धावपळ करत आहेत आणि बोनस घेण्याचा प्रयत्न. आणि त्याने यशस्वीरित्या एक पॉइंट मारलेला आहे. ईशांत बघूया काय करतात. सुपर टॅकल ऑन आहे. ईशांत बघूया काय करतात.
10, 9, 8, 7, 6, 5.
आणि ईशांत यांनी एक पॉइंट आपल्या संघासाठी कमाई केलेली आहे. आणि आशिष कुराडा बघूया काय करतात. त्यांची कर्णधारी खेळी. ओ, परंतु त्यांची इकडे पकड झालेली आहे.
<laughs> आईच्या, आता बरोबर जात होत पण आहे. <laughs>
या ठिकाणी R.K.FIGHTER'S पिछाडीवर.
रेड घे, रेड रेड.
बघूया, शेवटचं काही मिनिटं शिल्लक असताना प्रीत वॉरियर्स आघाडीवर आहे आणि या ठिकाणी सामना.
अरे टाइम सांगत जा ना.